मित्रांनो, आपला भारत देश हा कृषीप्रधान देश आहे. त्यासोबतच वनसंपत्तीने सुद्धा असा नटलेला सर्वांग सुंदर देश म्हणजे आपला भारत देश. त्याचप्रमाणे आपल्या महाराष्ट्राला सुद्धा अनेक प्रकारे समुद्रकिनारा लागलेला आहे, तर दुसऱ्या बाजूला विविध स्वरूपाचे पर्वतसुद्धा आपल्या महाराष्ट्राच्या सौंदर्यामध्ये भर घालत आहे आणि त्यामुळंच वनसंपदासुद्धा सोबतीला आपल्या खूप काही देऊन जाते. आणि अशा या निसर्गसंपदेने परिपूर्ण असणाऱ्या आपल्या राज्यामध्ये आपले शेतकरी बांधव हे संपूर्ण मानवी जीवनाला कुठंतरी अन्नधान्याचा पुरवठा करत असतात. आजही आपला देश 65 ते 70% ग्रामीण भागामध्ये वसलेला असून तो शेती या मुख्य व्यवसायाशी जुडलेला आहे. सोबत पशुपालन हा सुद्धा त्यांचा एक व्यवसाय असतो. अशा परिस्थितीत आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपले दैनंदिन कामे करत असताना अचानकपणाने वन्य प्राण्यांचे हल्ले होणं ही काही नवीन बाब आपल्यासाठी राहिलेली नाही. आणि त्यामुळंच आपल्या येथील राखीव अभयारण्य असेल, राष्ट्रीय उद्याने असतील किंवा जंगले असतील जे वन विभागाच्या ताब्यात आहेत, याला लागून जी काही शेती आहे, काही गावं आहेत, खेडेगाव आहेत, वाड्या वस्त्या तांडे आहेत, त्या ठिकाणी साहजिकच वन्य प्राणी हे कुठेतरी वावरत असतात आणि त्यातूनच जे काही पाळीव जनावरे असेल किंवा मानव असेल त्यांच्या ताब्यामध्ये किंवा त्यांच्या जवळपास जर आला तर कदाचित त्यांच्यावरसुद्धा ते हल्ले करण्यास मागेपुढे पाहत नाही. आणि म्हणून अशा या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये जखमी झालेल्या किंवा बळी पडलेल्या जनावरांना, ज्याला आपण पाळीव जनावरे म्हणू शकू की पाळीव प्राणी म्हणू शकू, आणि माणूस यांना कुठेतरी नुकसान भरपाई देण्याची तरतूद आता राज्य शासनाच्या वन विभागाने केलेली होती. आणि त्या अनुषंगाने आपण पाहतो या ठिकाणी की ही मुदत दिवसेंदिवस त्याचे प्रमाण पाहता ही वाढवण्यात येत आहे. अशीच बातमी ही आपली आहे ऑगस्ट 2025 ऑगस्ट 2022ची लोकमत न्यूजपेपरची बातमी होती. आणि यामध्ये त्यावेळेस असणारे वनमंत्री यांनी अशा प्रकारची घोषणा केली होती की जर एखाद्या वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामध्ये एखादा व्यक्ती जर बळी पडत असेल तर त्याला 20 लाखापर्यंतची नुकसान भरपाई देण्याचं त्या ठिकाणी ठरवण्यात आले होतं. आणि या विधिमंडळात देण्यात आलेला हा एक प्रश्न होता, ज्या प्रश्नाच्या उत्तरामध्ये तत्कालीन वनमंत्र्यांनी हे उत्तर दिलेलं आहे. या बातमीनुसार वाघ, बिबट्या, रानडुक्कर, गवा, अस्वल, लांडगा, कोल्हा, हत्ती आणि रानडुकरे आदी वन्यजीवांच्या हल्ल्यात मृत पावलेल्या व्यक्तीच्या वारसाला किंवा त्याच्यावर अवलंबून असणाऱ्या कुटुंबियांना देण्यात येणाऱ्या मदतीच्या रकमेत वाढ करण्यात आली असून 15 लाख रुपयांऐवजी 20 लाख रुपयांची मदत इसवी सन 2022मध्ये करण्यात आलेली होती. त्यापैकी 10 लाख रुपये संबंधित वारसाला तत्काळ धनादेशाद्वारे उर्वरित रक्कम 10 लाख रुपये त्यांच्या राष्ट्रीयकृत बँकेत असणाऱ्या दरमहा व्याज देणाऱ्या संयुक्त खात्यामध्ये ठेव म्हणून ठेवण्यात येणार आहे. तसेच अपंगत्व आलेल्या व्यक्तीला 5 लाख रुपये, गंभीर जखमीला 1,25,000 रुपये, तर किरकोळ जखमीच्या औषधोपचारासाठी येणारा खर्चसुद्धा देण्यात येणार होता. आणि अशा प्रकारची ही परिस्थिती त्यावेळची होती. सोबतच गाय बैलाचा मृत्यू झाल्यास पण 70,000 रुपयापर्यंतची मदत या ठिकाणी मिळणार होती. या ठिकाणी आपण पाहतोय वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात गाय, बैल, म्हैस यांचा मृत्यू झाल्यास देण्यात येणारी 60,000 रुपयांची मदत वाढवून ती 70,000 रुपये करण्यात आली आहे. मेंढी, बकरी व इतर पशुधन यांचा मृत्यू झाल्यास 10,000 रुपयांऐवजी 15,000 रुपये करण्यात येणार आहे. दुसऱ्या बाजूला जर पाहायचं झाल्यास हे संपूर्ण जी काही रक्कम आहे ही एक नुकसान भरपाई, एक दिलासा म्हणून त्या त्या शेतकऱ्यांना देण्याची तरतूद होती. त्याच्या हल्ल्यामध्ये मृत्यू झाल्यास 25 लाख रुपयाची नुकसान भरपाई आता नव्याने मिळणार आहे. ही बातमी पाहतोय आपण लोकमत न्यूजपेपरची आणि 30 नोव्हेंबर 2024ची ही बातमी या ठिकाणी प्रसिद्ध झालेली आहे. यामध्ये आपण पाहतोय सुरुवातीच्या काळात म्हणजेच 2022मध्ये जे मदतीचं स्वरूप होतं ते वारसदाराला 20 लाख, अपंगत्वासाठी 5 लाख, तर गंभीर जखमीसाठी 1,25,000ची मदत देण्यात येत होती. मात्र त्यात वाढ करण्यात आली असून आता 20 लाखाऐवजी 25 लाख रुपये, जायबंदी झाल्यास 7.5 लाख रुपये, तर गंभीर जखमीसाठी 5 लाख रुपयांची मदत दिली जाणार आहे. आणि ही संपूर्ण मदत देत असताना वारसदाराला तात्काळ 15 लाख, त्यानंतर 10 लाख रुपये 5 वर्षासाठी FDमध्ये, तर 5 लाख रुपयांची 10 वर्षासाठी FDमध्ये सेव्ह करण्याची तरतूद या नियमामध्ये आहे. अशा प्रकारचे हे स्वरूप कुठंतरी शेतकऱ्यांना दिलासादायक ठरेल एवढं मात्र निश्चितपणानं खरं म्हणावं लागेल. हे जे काही प्राणी असतात यामध्ये सर्वच प्रकारचे जंगली जे काही श्वापद असतात, जे हिंसक प्राणी असतात, या संपूर्ण हिंसक प्राण्यांचा समावेश यामध्ये होतो. उदाहरणार्थ बिबटा असेल, वाघ असेल, अस्वल, लांडगा, तरस, कोल्हा, रानडुक्कर, माकड, नीलगाय, खोकड, रानगवा अशा विविध स्वरूपाचे प्राणी या ठिकाणी समाविष्ट करण्यात आलेले आहे. सोबतच वन्यप्राण्यांच्या हल्ल्यात किरकोळ जखमी झाल्यास औषध उपचारासाठी येणारा खर्च सुद्धा या वन विभागाच्या माध्यमातून देण्यात येतो. मात्र खाजगी रुग्णालयात औषध उपचार करणे आवश्यक असल्यास त्याची मर्यादा 50,000 रुपयापर्यंत प्रति व्यक्ती अशा स्वरूपाची आहे. आणि या ठिकाणी ही जी मदत या ठिकाणी लागू करण्यात आल्यामुळं बऱ्याच प्रमाणात शेतकऱ्यांना दिलासा मिळाला एवढं मात्र निश्चितपणाने. साठी विविध शासकीय योजनांसाठी तसेच नवनवीन जे काही ध्येय धोरणे असतात अशा संपूर्ण शासकीय ध्येय धोरणाशी संबंधित माहितींसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा की ज्याच्या माध्यमातून ही संपूर्ण माहिती विना विलंब तुमच्याकडे पोचत राहील की ज्याचा लाभ तळागाळातील सर्वांना घेता येईल.
तुर्तास येथेच थांबू. पुढच्या पुन्हा एकदा नवीन माहितीसह येऊ. तोपर्यंत धन्यवाद.